सुहास बाबर साहेब.
अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन माध्यमातून मी तुम्हाला एक दादा दादा दादा
बाबर साहेब. बाबर साहेब. सुहास बाबर, सुहास बाबर साहेब.
अध्यक्ष महोदय, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला एक अत्यंत महत्वाची बाब सभागृहासमोर आणून ठेवतोय. चंद्रकांत दादा, एक विनंती आहे. राज्यामध्ये महाऑनलाईन पोर्टल प्रणाली सुरळीत नसल्याबाबतच्या बऱ्याचशा तक्रारी आपल्याकडे आलेल्या आहेत. ॲडमिशन प्रक्रिया दादा चालू आहे. तहसील ऑफिसमध्ये जेवढे दाखले मिळतात, मुलांचे डोमिसाईल असतील, नॉन क्रिमिनल असेल, जातीचा दाखला असेल, उत्पन्न दाखला असेल, ते मिळत नाही आहेत. जरा फक्त दादा तुम्हाला विनंती आहे की ते सांगावं लागेल किंवा ॲडमिशन प्रोसेसला मुदत वाढवून द्यावी लागेल.
आता आपण कुठलाही दाखला मिळवण्यासाठी जो अर्ज करतो त्याची एक रिसीट मिळते, त्या रिसीटवर ॲडमिशन मिळेल आणि 6 महिन्यामध्ये आपल्याला विशेषतः जातीचा दाखला त्याचं व्हेरिफिकेशन 6 महिन्यामध्ये सबमिट करायला परवानगीचं सर्क्युलर आज निघालं.